मोबाईल मध्ये लॅपटॉप मध्ये पेन मध्ये काही अश्लील व्हिडिओ सापडलेत याच्यामध्ये पोलिसांनी सत्यात्तर आय टी ऍक्ट सहासष्ट ई अंतर्गत गुन्हा नोंद केलेला आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉमला ला नक्की भेट द्या एका यांच्यावर सायबर पोलीस था, ठाण्यात आज गुन्हा दाखल झालेला आहे तुम्ही देखील महिलांच्या बाबत येणाऱ्या यांच्या संदर्भात ट्विट केलं होतं या गुन्ह्याची नेमकी माहिती काय व्याप्ती काय गेली पाच सहा दिवसापूर्वी प्रांजल खेवलकर यांच्यावरती गुन्हा नोंद होत असताना ह्युमन ट्रॅफिकिंग ॲक्ट अंतर्गत गुन्हे नोंद झाले होते खरं तर महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये ह्युमन ट्रॉफिकिंग होतं आहे राज्य महिला आयोगाच्या वतीनं गेली तीन, तीन साडेतीन वर्षामध्ये आम्ही ह्युमन ट्रॅफिकिंगच्या विरोधात फार मोठी चळवळ उभी केलेली आहे याचाच एक भाग म्हणजे आपली आपल्याला कल्पना असेल दोन दिवसापूर्वीसुद्धा बांगलादेशी मुलींची सुटका या ह्युमन ट्रॅफिकिंगमधून वसई येथून केलेले आहे तो आमच्या राज्य महिला आयोगाचं यश असं म्हणता येईल कारण की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं कुठेही ह्युमन ट्रॅफिकिंग होत असेल ता ता तर तातडीने आमचं ह्युमन ट्रॅफिकिंग डिपार्टमेंट या सर्व घटनेशी संदर्भ आणि संपर्क करून यामध्ये असलेल्या मुलींची सुटका करण्यासाठी प्रयत्न करतो आणि म्हणून मला आपल्या माध्यमातून देखील मला आवर्जून सांगायचं आहे की यामध्ये अशा कुठेही काही कोणत्याही घटना अशा स्वरूपाच्या घडत असते तर तातडीने त्यांनी जवळच्या पोलीस स्टेशन्स असेल भरोसा सेल असेल ह्युमन ट्रॅफिकिंग डिपार्टमेंट असेल राज्य महिला आयोग असेल यांच्याशी संपर्क साधावा या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा केल्यानंतर आणि तपास केल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते केवळकर याच्या मोबाईलमध्ये लॅपटॉपमध्ये पेनड्राईव्हमध्ये काही अश्लील व्हिडिओ सापडलेत याच्यामध्ये पोलिसांनी बी एन ए सत्त्याहत्तर आय टी ॲक्ट सहासष्ट ई अंतर्गत गुन्हा नोंद केलेला आहे हा गुन्हा म्हणजे संबंधित व्यक्तीची परवानगी न घेता अश्लील अश्लाक्य पद्धतीने तिचं रेकॉर्डिंग करणं आणि त्याचा गैरवापर करणं अशा स्वरूपाचं हे रेकॉर्डिंग आहे त्या अनुषंगाने आजही गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे त्याच्यामुळे अतिशय अशम्य असे हे सगळे गुन्हे आहेत यामध्ये एखाद्या व्यक्तीबद्दल तिला कोणती पूर्वकल्पना न देता तिला कोणती माहिती न देता तिची ज्या पद्धती पद्धतीने असशील आणि असला किंवा पद्धतीने व्हिडिओ रेकॉर्ड करणं आणि हे व्हिडिओ ॲक्टिव्हिटीच्या संदर्भातली असणं जेणेकरून त्या संबंधित व्यक्तीला असेल कुटुंबाला असेल यांना धोका निर्माण करणारं आहे त्याच्यामुळे यांच्यावरती हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे यामध्ये अजूनही बरेचसे काही गुन्हे या, या पुढे देखील दाखल होतील कारण की फार मोठ हे पण हे रॅकेट जर उघडकीस आलं तर कदाचित महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं रॅकेट असू महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका